श्रीमंत लोकांना तुम्ही बघता, गरीबाला कोण बघत नाही. गरीबाला पण बघा मित्रांनो. आता आता कशी माझी परिस्थिती पण तुम्हाला दाखवलेली आहे, कशी आहे माझी परिस्थिती. मी मजामध्ये मित्रांनो, खाऊन पिऊन एकदम भारी भारी. आपला काम भेटला तर जायचा, नाही तर मग छोट्या टाचा व्हिडिओ बनवतो मी. मनाने जाम मी आम्ही राहू, गरीब असून तरी मनाने जाम आम्ही राहू मित्रांनो. मी कधी पण मित्रांनो तुम्ही या, तुम्हाला भाऊची आठवण येईल तर प्रदीप माझ्या घरी या मित्रांनो. बघा माझ्या परिस्थिती कशी आहे, काय कशी आहे, तरी पण मी आनंदाने मस्त खाऊन पिऊन मित्रांनो राहू. कसे आहेत तुम्ही, बरे आहेत ना मित्रांनो? आता नवीन ब्लॉगमध्ये आपल्या मित्रांनो, आता यो आपला जांभळा खायचा, जांभळा खा मित्रांनो कुठं पण एकदम भारी आहे. आता आम्ही चाललेलो आहे मित्रांनो. आता इथून ती जांभूल दिसते का तुम्हाला पुढं? जांभूल आहे, अख्खी भरले मित्रांनो. हा मित्रांनो आता चाललो आहे, जांभळा बिमला आपले मस्त. ऊन पण जाम पडलेलं आहे मित्रांनो खूप. जांभळा खा मित्रांनो. आता हे सीझन आपले कसे मित्रांनो, आता ही लास्ट सीझन आहे, नंतर एक पण जांभूळ मित्रांनो खायला भेटणार नाही आपल्याला. आताच खायचा मस्त आनंदाने मित्रांनो, एक नंबर मजाशी, एक नंबर जांभूळ लागते मित्र, एकदम भारी टेस्ट, मस्त गोड, आनंद होतो जीव मस्त. या वर्षी जांभळा पण कमी आलं मित्रांनो, खा, हे छानच आहे खायला मस्त. आता इथं मित्रांनो जांभळे पोचलो, आता चढून वरती पाडू मस्त चढून, जाम गोड आहे पण हे मित्रांनो. ही जांभूळ आहे मित्रांनो, बघा खाली पण भरपूर पडलेले आहेत, हे बघा. आता इथं आमचा एक ब्लॉग बनवणार आहे आम्ही मस्त. जाम गोड आहे मित्रांनो, एक नंबर. आता जांभळं आम्ही मस्त पाडतो मित्रांनो, थैली घेऊन चाललो वरती, पिशवी छोटीशी कॅरी बॅग आपली आता भरणार आहे मी. बा अंडा असत्या डोंबा बनवलाय. चढलो मित्रांनो, दम पण जाम लागलाय. आता बघतो कुठे जास्त पिकले. काय मित्रांनो चढलो आता वरती. तेव्हा जांभळा मित्रांनो आता पिकले पिकले घेतो. एक नंबर मित्रांनो, हवा सुटले भरपूर, थोडी भीती वाटते मित्रांनो. एक नंबर लागते मित्रांनो, जाम गोड आहे, पण माशाल नाही एवढी. भांडे असते उचल ना, जाऊन पडेल आहे ना तिथं. या काय करून राहिला त्या जांभूळ इथं पडेल ना, दिसत नाही तुला. एकटा पडेल जांभूळ त्या, तथा बघत होतो, एकटा पडेल तो, तथा नाही बघ. यो यो जांभूळ एवढा मोठा द्या भांडा, तो जांभूळ पडेल. हा तो अर्ध्या बेकार तसं पडेल तर अठ्ठ बघत हो. तठ बसायला आहे तो, उठवला त्या तो तठ बसायला. एक सपाट होऊन द्याव का तुझे भांडाच त्या तठ घेऊन गेला ना मला. रिटर्न जांभूल ना आता यठ आला तर यठ पण जांभूल नाही येतो तो. धर. यो तर पडेल जांभूल बघ होतो फार मोठा आहे का तो भांडाच त्या, त्यामुळे मी घेऊन नाही येत त्याला. हा मित्रांनो बघा जांभला कसे आहेत. वर चढलो भरपूर फांद्यावर मित्रांनो. आता एक हातामध्ये मग कसा काय धरू. हे मित्रांनो बघा जांभला आहे कशी. हो मित्रांनो ही जांभला आहेत, जामगोळ्या मित्रांनो एक नंबर. भरपूर विकले मित्रांनो, आधीमध्ये जास्त एवढे एवढे आलेले नाही जांभला. हे बघा अजून किती अंतर आहे, भरपूर फांद्यावर आलो मित्रांनो मी. थोडीशी जांभला घेतो आता, जास्त खातो. एक नंबर मित्रांनो बघा कशी लागते. आता भरपूर खुडतो भांड्या जांभला येत मित्रांनो. कॉमेडीचं पण आमचा व्हिडिओ आता जांभळीमध्ये तुम्हाला दाखवणार आहेत. माझ्या कॉमेड्या त्या गावठी कॉमेडी आपल्या आदिवासीमधल्या. लाईक करा मित्रांनो आपल्या चॅनलला, आपलं Subscribe करा मित्रांनो. कमेंटमध्ये नवीन असेल तर सांगा तुम्हाला अशाच तुम्हाला कॉमेडीला आवडत असेल तर कसे वाटतात मित्रांनो आपल्या व्हिडिओ तुम्हाला, त्या आपल्या कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. आता आम्ही अशाच आपल्या आदिवासी कॉमेडी करणार आहे. बघा मित्रांनो अख्खे जांभूळ भरले, एक नंबर. आता आमचे आदिवासीमध्येच आम्ही कॉमेडी करणार आहे मी आमच्या भाषेमध्ये. तुम्हाला आवडतील तर मग मित्रांनो कमेंटमध्ये सांगा, असे तुम्हाला पाठवत जाईन मी कॉमेडी आपल्या गावठी कॉमेडी मित्रांनो. ए बांड्या पडेल बघ जांभूळ तिथं, येठं काय बघतो तठ्ठ बघ ना.
तट पडेल आहे तो. यठ का यठ यठ पडेल आहे बघ, दिसत नाही तुला का? तुझं फुटल आहे का तू? डाफ्या आहेस का तू? डाफ्या
पांदी गेलो तू पहिले.
डाफ्या आहे का तो? हो, मला वरून जाऊन दिसत तुला दिसला नाही त्या भांडास त्या डाफ्या आहेस का तू? <laughs> डाफ्या आहे तो. मित्रांनो अशाच कॉमेडी आपल्या थोड्या थोड्या. आता सुट्टी आहे मित्रांनो, जांभळा खायला आलो. बांड्या कुठं गेलास तू? दिसत पण नाही बांड्या. जांभूळ पडेल आहे बघ तिथं, पटापट होईल, पटापट. बांड्या कुठं दिसत पण नाही बांड्या. यो बांड्या येतं बाहेर लपेल आहे यो.
जांभूल तर पाड ना तर बरोबर लपते.
अरे बांड्या जांभूळ नाही पडेल मग काय पडेल आहे तो? दगड पडेल आहे का बांड्या? फार मोठा जांभूळ भेटेल आहे बांड्या.
मला नाही बोलता येत.
एक कॅच पकड बांड्या. यो यो जांभूळ पडेल बघ,
कुठला?
फुटेल आहे का? चांगला चांगला पावडोचा होता, चांगला पावडो. बांड्या पण थकले आहे आता मित्रांनो. आता त्याला त्याला दम लागला, ताण लागले त्याला वाटतं. बांड्या पाणी पेसस नाही पेस नाही सांग पे पांड्या, पाणी नाही पे जो.
नाही नाही.
त्याला तर नदीवर पाणी पाहायला घ्यायला लागल मित्रांनो. आता आम्ही चाललो, आता भरपूर झाले जांभला, आम्ही पिशवी भरले मित्रांनो. आता आता चाललो मित्रांनो आम्ही. बांड्या पिशवी भरेल आहे ना?
हो हो.
हो. आता आम्ही चाललो मित्रांनो, चिंबोरे पकडायला चाललो मित्रांनो. चिंबोऱ्यांचे व्हिडिओ मित्रांनो ते पण तुम्हाला आवडतील, नक्कीच तुम्हाला आवडतील मित्रांनो. आता नंतर तुम्हाला चिंबोऱ्याचे व्हिडिओ दाखवणार आहे. लाईक करा मित्रांनो चॅनलला आमचे, Subscribe करा मित्रांनो. ना कमेंटमध्ये नवीन असाल तर सांगा मित्रांनो. आमच्या अशा नवीन नवीन कॉमेडीच्या व्हिडिओ तुम्हाला छोट्या छोट्या येतील मित्रांनो.
अरे मी दिसलो तर मी ऐकायला.
कसं श्रीमंत लोकांना तुम्ही बघता, गरीबाला कोण बघत नाही मित्रांनो. गरीबाला पण बघा मित्रांनो. आता आता कशी माझी परिस्थिती पण तुम्हाला दाखवलेली कशी आहे माझी परिस्थिती. मी मजामध्ये मित्रांनो, खाऊन पिऊन एकदम भारी भारी. आपला काम भेटला तर जायचा, नाही तर मग छोट्या छोट्या व्हिडिओ बनवतो मी मित्रांनो. आणि जाम मी आम्ही राहू, गरीब असून तरी मने जाम आम्ही राहू मित्रांनो. मी कधी पण मित्रांनो तुम्ही या, तुम्हाला भाऊची आठवण येईल तर प्रदीपची, माझ्या घरी या मित्रांनो. बघा माझ्या परिस्थिती कशी आहे, काय कशी आहे, तरी पण मी आनंदाने मस्त खाऊन पिऊन मित्रांनो राहू मी. बाय मित्रांनो, उद्या भेटू मित्रांनो दुसऱ्या चॅनलला, दुसऱ्या व्हिडिओला मित्रांनो. आपली थोडी मराठी कमाई ना मित्रांनो, कसं वाटतं मला अशी मजाक. चला मित्रांनो बाय. Subscribe करा मित्रांनो आपल्या चॅनलला.